Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण गणिताचं ड्रिल फाउंडेशन कुठपर्यंत बघितलेलं आहे? तीन अंकी वजाबाकीपर्यंत पाहिलं आणि यानंतर तीन अंकी संख्येचा गुणाकार आज चालू आहे. तर तुम्हाला सांगितलेलं आहे की जे आपल्याला सुरुवात करायची 0 अधिक 1, 0 वजा 1, 0 गुणिले 1, 0 भागिले 1 पासून एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी पर्यंत आपल्या पूर्णांकाचे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार घ्यायचा आहे. हे आपल्याला समजलं. तर याच्या अगोदरचे व्हिडिओ ते बघा आणि 0 अधिक 1 पासून सुरुवात करा, ज्या विद्यार्थ्यांना गणित नाही जमत त्यांच्यासाठी. आणि यानंतरचे जे व्हिडिओ आहे समजा पुढचे बनत चालू आहे, तर त्या पद्धतीने आपण व्हिडिओ बघायचे आहे आणि बनलेले व्हिडिओ सुद्धा बघायचे आहे. तर जे तुम्हाला ड्रिल फाउंडेशन दिलंय ते जर 0 अधिक 1 पासून बघितलं आणि सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी परिपूर्ण केलं तर तुमचा हमखास त्या ठिकाणी 100% गणिताच्या बेड्या तुटणार आहे आणि पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठी तुम्हाला मदत होणार आहे. या ठिकाणी तुमचा 2Gचा स्पीड असेल तर त्या ठिकाणी 5Gचा स्पीड वाढेल, हे आपल्याला समजलेलं आहे. तर मग विद्यार्थी मित्रांनो, चला मग आपण या ठिकाणी लक्ष द्या, एक एक पाहू. डाव्या साईडने 123 123 लिहायचे, त्याच्या उजव्या साईडला गुणिला 1 गुणिला 2 10 पर्यंत लिहायचे, नंतर 456 ची श्रेणी लिहायची 10 पर्यंत, गुणिला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 लिहायचं, 7890 लिहायचे, त्याला गुणिला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अशा पद्धतीने लिहून काढायचं. आणि त्याच्यानंतर बिलकुल एका एका अंकाला एका एका संख्येला गुणायचं आहे. मग सांगा आता या ठिकाणी 1 3 3, 1 2 2, 1 1 1, बे त्रिक 6, बे दोन्ही 4, बे 1 बे, 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6, 3 1 3. त्यानंतर 4 त्रिक 12, 12 2 हातचाला 1, 2 वर द्यायचा असं इथं हातचा 1. मग आता 4 दोन्ही 8, 8 आणि 1 9, 4 1 4, 5 त्रिक 15, 15 5 हातचाला 1, 5 दोन्ही 10, 10 आणि 1 11, 11 1 हातचाला 1, 5 1 5, 5 आणि 1 6. त्यानंतर सायंत्रिक 18 हातचाला 1, 18 8 लिहायचे, हातचा 1 द्यायचा. सैन दोन्ही 12, 12 आणि 1 13, 13 3 हातचाला 1, 6 1 6, 6 आणि 1 7, 7 त्रिक 21, 21 1 हातचाले 2, 7 दोन्ही 14, 14 मध्ये 2 मिळवायचे झाले 16, हातचाला 1, 6 16 6 हातचाला 1, 7 1 7, 7 आणि 1 8, 8 3 24, 24 4 हातचाले 2, 8 दोन्ही 16, 16 2 18, 18 8 हातचाला 1, 8 1 8, 8 आणि 1 9. त्यानंतर 9 3 27, 27 7 हातचाले 2, 9 2 18, 18 2 20, 20 0 हातचाले 2, 9 1 9, 9 2 11.
हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा आणि 123 एक 123. त्यानंतर 456 बघा, या ठिकाणी 456 डाव्या साईडने लिहिले, उजव्या साईडने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 यांचे आता सराव करायचा आहे. 1 6 6 6 6, 1 5 5 5 5, 1 4 4 4 4, बे सकम 12 12 2 हाताला 1, बे पंच 10 10 1 11 हाताला 1, बे चौक 8 8 1 9, 3 सका 18 18 8 हाताला 1, 3 5 15 15 1 16 16 6 हाताला 1, 3 चौक 12 12 1 13. त्यानंतर 4 सकम 24 24 4 हाताले 2, 4 5 20 20 2 22 22 2 हाताले 2, 4 चौक 16 16 2 18. त्यानंतर 5 सक 30 30 0 हाताले 3, 5 5 25 25 3 28 28 8 हाताले 2, 5 चौक 20 20 2 22 22 22, 6 6 36 36 6 हाताले 3, 6 5 30 30 30 3 33 33 3 हाताले 3, 6 चौक 24 24 3 27, 7 सकम 42 42 2 हाताले 4, 7 5 35 35 आणि 4 39 हाताले 3, 7 चौक 28 28 आणि 3 31, 8 सकम 48 48 8 हाताले 4, 8 45 40 आणि 4 44 44 4 हाताले 4, 8 चौक 32 32 आणि 4 36, 9 सखी 54 54 4 हाताले 5, 9 5 45 45 आणि 5 50 50 0 हाताले 5, 9 चौक 36 36 आणि 5 किती 41. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. 456 1 456. त्यानंतर 7 8 9 0 याची शरीर बघायची. 1 0 0 0 0, 1 9 9 9 9, 1 8 8 8 8, 1 7 7 7 7, बे 0 0 0 0, बे 9 18 18 8 हाताला 1, बे 8 16 16 1 17 17 7 हाताला 1, बे 7 14 14 1 15. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. 3 9 27 27 7 हाताले 2, 3 8 24 24 2 26 26 6 हाताले 2, 3 7 21 21 आणि 2 23. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. 4 9 36 36 6 हाताले 3, 4 8 32 32 आणि 3 35 35 5 हाताले 3, 4 7 28 28 आणि 3 31. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. 5 9 45, 45 5 हातचाले 4, 5 8 40, 40 आणि 4 44, 44 4 हातचाले 4, 5 7 35, 35 आणि 4 39. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. 6 9 54, 54 4 हातचाले 5, 6 8 48, 48 आणि 5 53, 53 3 हातचाले 5, 6 7 42, 42 आणि 5 47. हा शून्य उचला जसा तसा लिहा. 7 9 63, 63 3 हातचाले 6, 7 8 56, 56, 56 आणि 6 62, 62 2 हातचाले 6, 7 7 49, 49 आणि 6 55. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. 8 9 72, 72 2 हातचाले 7, 8 8 64, 64 आणि 7 71 1 हातचाले 7, 8 7 56, 56 आणि 7 63. हा शून्य उचलायचा जसा तसा लिहायचा. 9 9 81, 81 1 हातचाले 8, 9 8 72, 72 आणि 8 80, 80 0 हातचाले 8, 9 7 63, 63 आणि 8 71. त्यानंतर हे दोन शून्य उचलायचे जसे तसे लिहायचे. 789 1 789. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही गुणाकार करायचा आहे. आता याच्यानंतर आपल्याला तीन अंकी संख्येचा भागाकार बघायचा आहे, त्यामुळे एकानंतर एक व्हिडिओ बघायचे. ज्या विद्यार्थ्यांना गणित नाही जमत त्यांच्यासाठी फक्त, आणि त्यांनी काय करायचं, एक व्हिडिओ बघायचा, त्याच्यानंतर सराव करायचा. सेंट्रल आयडिया जर समजा तुम्हाला आली असेल तर ताबडतोब सुरुवात करून टाकायची, पण या ठिकाणी गणिताच्या बेड्या तोडण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी दररोज व्हिडिओ बघणार आहे. एखाद्या वेळेस जर कदाचित व्यक्ती आला, इमर्जन्सी असेल, इमर्जन्सी आपण समजू शकता, त्या दिवशी होणार नाही. पण या ठिकाणी तुमच्या गणितामध्ये फायदा होण्यासाठी आणि ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही, टोटल 100% विद्यार्थ्यांना जमण्यासाठी या ठिकाणी हे तर डील फाउंडेशन आलंच आहे आणि त्यामुळे मी सुद्धा लाईव्ह क्लास सुद्धा सुरुवात केलेली आहे, तर त्याचा सुद्धा तुम्ही उपयोग घ्यायचा आहे. तर मग या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.